ते बघा, ते बघा, ते अजून ऐकत नाही.
साहेब कोण? अहो शासनाचा अधिकारी साहेब, अधिकारी असं मला सांगा म्हणून GR आहे का एवढं काढू शकत नाही, GR काढत नाही.
मी तुम्हाला मी कायद्यातच बोलतोय साहेब.
अहो साहेब 10 वेळा मी 10 वेळा इथं आलो, मागं पण तुम्हाला भेटलो होतो. तुमच्या अगोदरच्या अधिकाऱ्यांना तुम्ही त्याला विचारू शकता.
हे बघा, यांना अजूनही सांगा खाली बसायला.
सामान्य माणसाला एवढं काढायला अधिकार आहे साहेब.
मी तुमच्या शब्दाची प्रश्नाची उत्तर द्यायला तयार आहे.
तुम्ही जनतेसाठी कामं करतात ना, मग त्यात काही चुकीचं काय?
सामान्य माणसाला पण समजलं पाहिजे. हे चुकीचं काय, पण पहिले मला विचारा तुम्हाला काय ते मला सांगा, मी बोलतो.
तुमचं लिगल मध्ये काम होतं ना साहेब.
बोला, चला जाऊ, मी घ्या, काढा, काढ काढ रे बाबा, इथे येऊन काढ, जवळ येऊन काढ दादा माझे, चल ये इकडे, मी घेतो तुमचं, तुम्हाला देतो काय पत्र द्यायचं.
मग मग काय करता तुम्ही? हा येतो.
बोलून तुला माहिती माझा स्वभाव कसा आहे, तू हे घेऊन तुझ्याशी बोलत नाही, मला एवढा वेळ पण नाही.
हा घेतलंय. 4 माणसांच्या मागे 20 किलो तुम्हाला गहू तांदूळ मिळतं, तुम्ही 12 किलो घेऊन जातात. आणि ऑनलाईन मध्ये बघायला गेलो तर तुम्ही 20 किलो घेतलेले असतात आणि उरलेले जे 8 किलो असतात हे राशन दुकानदार मुकाटपणे खातोय. आणि एका व्यक्तीचं नाही, विचार करा, एका व्यक्तीच्या मागे जर 8 किलो, 10 व्यक्तीच्या मागे 80 किलो आणि 100 व्यक्तीच्या मागे 800 किलो आणि 1000 व्यक्तीच्या मागे 8000 किलोचा घोटाळा वारंवार होतोय आणि आम्ही एकाही व्यक्ती बोलत नाही. आज सगळ्या अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करतो, तुम्ही कामं करतात मला कळतंय, अधिकारी वाचा, ही माहिती अगोदर काढा. अधिकारी जर बोलला 3 महिने लागतात, इथं लिहिलेलं असेल 30 दिवस, बाबा इथं 30 दिवस का बोलले, तू 3 महिने कसा का बोलतोय? मग त्या अधिकाऱ्याला हे कळतं हा व्यक्ती शिकलेला आहे, मग त्यावेळी तो माणूस तुमचा गपगुमान काम करतो. आपण कमी शिकलेलो जरी असलो तर आपला बाहेरचा अनुभव असला पाहिजे. हे प्रत्येक जण फोटो काढा, हे व्हायरल करा. किती दिवस लागले व्यक्तीच्या मागे 20 किलो असेल 10 किलो येतो, 12 किलो येतो आणि हे लोक त्याला पावती देत नाही. माझी मागणी एका झालेली आहे की संपूर्ण कल्याण पूर्वेत पावती नाही. जर राशन घेतल्यावरती पाऊल बाहेर टाकायच्या अगोदर मोबाईलला मेसेज आला पाहिजे की तुम्ही एवढे किलो तांदूळ गहू घेतलंय. 4 माणसांच्या मागे 20 किलो तुम्हाला गहू तांदूळ मिळतं, तुम्ही 12 किलो घेऊन जातात. आणि ऑनलाईन मध्ये बघायला गेलो तर तुम्ही 20 किलो घेतलंय, लवकर यश मिळेल. आणि नागरिकांना विनंती, तुम्हाला सगळ्यांना विनंती नागरिकांना की तुम्ही जागृत व्हा, लढा बिनधास्तपणे. ते मोठं राशन नाही भेटला तुम्हाला?